आजवर आपण अनेक घटना पाहिल्या ज्यात एका क्षणात होत्याचं नव्हतं झालंय, परंतु Kolhapurच्या एका घटनेची आता चांगलीच चर्चा होते. काळजाचा ठोका चुकवणारी ही घटना. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ आता समोर आला असून हा पाहताच मनात अक्षरशः धडकी भरते. नेमकी काय घडली ही घटना, चला पाहूयात. देवतारी त्याला कोण मारी म्हणीचा प्रत्यय पन्हाळा तालुक्यातील कोतोली गावच्या लवटे कुटुंबियांना आलाय. कोतोली गावात राहणाऱ्या प्रवीण पांडुरंग लवटे यांचा सव्वा वर्षांचा श्रीवंश हा मुलगा घराच्या बाल्कनीत खेळत होता. बहिणीची नजर चुकवून खाली डोकावला आणि बाल्कनीतून खाली पडला. पण दैव बलवत्तर म्हणून श्रीवंशच्या डोक्याला किरकोळ दुखापत झाली आणि तो सुखरूप बचावला. लवटे यांची मुलगी कल्याणी बाल्कनीत अभ्यास करत बसलेली. तिच्या शेजारी श्रीवंश खेळत होता. त्याच वेळेला तो बाल्कनीत ठेवलेल्या खुर्चीकडे गेला. खुर्चीवर चढत असतानाच त्याचा तोल गेला आणि तो खाली पडला. इकडे घरात असणाऱ्या कल्याणीला बाळ दिसेनासं झालं आणि ती लगेचच धावत बाहेर आली. तेवढ्यात तिला बाळ खाली पडताना दिसलं. घाबरलेल्या आवाजातच तिनं आरडाओरडा केला. बाल्कनीतून खाली पडणारे बाळ पाहून दीपक परीट यांनी धाव घेतली. श्रीवंशला वाचवण्यासाठी चपळाईने त्यांनी त्याला झेलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा झेल अपयशी ठरून श्रीवंश खाली गटारीवरील फरशीवर आदळला. मात्र सुदैवाने तो डोक्यावर पडण्याऐवजी हातावर पडल्याने मोठी दुर्घटना टळली. दीपक परीट यांनी बाळाला उचलून घेतलं आणि यानंतर त्याला उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं. श्रीवंशचे एक्सरे आणि स्कॅनिंगसह सर्व तपासण्या करण्यात आल्या. यावेळी बाळाची तब्येत उत्तम असल्याचं डॉक्टरांनी सांगताच आई वडिलांसह सर्व नातेवाईकांच्या डोळ्यात पाणी तरळलं. Lokmat डॉट कॉमसाठी Kolhapurहून दुर्वा दळवी.